पुरामुळे कळंब तालुक्यातील दहेगाव परसोडी येथील शेती पिकाचे मोठे नुकसान. कळंब तालुक्यात कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने आज दिनांक 9 जुलै रोजी 11 वाजता दहेगाव परसोडी नाल्याला पूर आल्याने शेतकऱ्यांचे शेती पिकाचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी मागील वर्षी 4 सप्टेंबर 2024 रोजी जिल्हाधिकारी यांच्याकडे नाला रुंदीकरण करण्यासाठी निवेदन दिले होते. तसेच कळंब तहसीलदार यांना पण निवेदन दिले होते. मात्र या प्रकरणात कुठल्याही प्रकारे कार्यवाही व साधही चौकशी केली नसून त्याकडे दुर्लक्ष केले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पुरामुळे शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान झाले. आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडे लक्ष देऊन शासनाने तात्काळ मदत देण्यात यावी व पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांनी स्वतः लक्ष देऊन पुढील हंगामात नाल्याचं रुंदीकरण करण्यात यावं, जेणेकरून शेतकऱ्याचे नुकसान होणार नाही, अशी मागणी दिवाकर डोले, जीवन गरोडे, सुरेंद्र गरोडे, बबन सोनारे, वसंतराव ठाकरे, शंकर इंगोले, कुंडलिक कांबळे, गगन जगताप, भगवान बोटरे यांनी प्रशासनाला केली आहे.
माझं नाव विशाल वसंतराव ठाकरे. मी एक शेतकरी परसोडी येथील असून मी मागच्या वर्षी शासनाला म्हटलं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन दिलं आहे की बा आमचा नाला खोलीकरण आणि सरळीकरण करून देण्यात यावा आणि ते शासनाने आमची कोणतीही दखल घेतली नाही किंवा सुद्धा पाहणी करायला सुद्धा आले नाही. तरी दरवर्षीप्रमाणे 3 वर्ष सतत आमच्या शेतातून पूर जात आहे. तरी तुम्ही शासनानं याच्याकडे लक्ष देऊन किंवा या जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी आमच्या शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे लक्ष देऊन नाला सरळीकरण आणि खोलीकरण करून देण्यात यावे, हीच माझी विनंती आहे. कारण का आमचं दरवर्षी जवळपास माझं 3-3.5 एकर शेत पाण्याच्या प्रवाहाखाली वाहत जात आहे. हे माझं पूर्ण शेत आहे 3.5 एकर आणि दरवर्षी या पुराला आम्हाला सामोरे जावं लागते. तर शासनाला माझी एवढी विनंती आहे की माझं शेत म्हणजे नाला आणि नाला खोलीकरण आणि सरळी करून देण्यात यावे करिता मी ही शासनाला विनंती करत आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.